श्रावण महिन्यातील सोमवार आणि उद्या सोमवती अमावस्या आलेली आहे. आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. नकारात्मकता, काही वास्तुदोष असतील तर त्यासाठी हा आपल्या घरावरती आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. नकारात्मकता, इडापिडा किंवा कठीण इच्छा पूर्ण होत नसेल त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आंब्याची पानं घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यावर अकरा पानांवर आपल्याला जय श्रीराम असं लिहायचं आहे. ते तोरण करून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. याने जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्या दूर होतात आणि हे तोरण आपल्याला तीन दिवसांनी सुकल्यानंतर काढून टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये कधी वाईट शक्ती किंवा काही बाधा असतील किंवा कोणी वाईट क आपल्या घरावर नजर असेल ती देखील येणार नाही. आपल्या सर्व त्रासातून आपली मुक्तता होईल आणि आपल्या सर्व जे काही अडचणी आहे, संकट आहे ते दूर होईल.